नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर इकडं दिले भाज्याला पाणी. पालक छान आली, पण मेथी व्यवस्थित उगवली नाही, कुठं उगवली कुठं नाही. आणि पालक छान आली, शेपू छान आली. आणि तिकडं थोडंसं कांद्याचे कांदे घेतलेले होते, त्याचे ती पात खाल्ली चिरून आणि ही कांदे कांदे लावलेत बुडकं. ऊस बी उगवून यायला बरं का, हे बघा. तर इथं लावला आपण ऊस, हे बघा इथून असा, तर ती उगवून यायला बघा, इथं उगवलेला दिसेल तुम्हाला. हे बघा, हे बघा इथं स्पष्ट. तर तुटाळ लावण्यासाठी आपण इथं लावलेला आहे ऊस, तर भरपूर सारा उगवून निघाला बरं. हे बघा असं उगवायला लागलाय. तर आपल्याला तुटाळ जिथं जिथं लागेल तिथं तिथं इथला खंदून न्यायचा आणि तिथं तिथं ती ऊस लावून घ्यायचा, असं नियोजन आहे आपलं. तर शेळ्या घालायच्यात मधी.
वाजलेत साडेपाच आणि शेळ्या घालायच्यात मधी. तर दादा म्हणत होता की शेळ्या घालायच्या मध्ये, तर मी म्हणलं एवढा व्हिडिओ होऊ दे माझा. वाजलेत साडेपाच आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आम्ही उद्याचा का हिरवा चारा आजच काढून ठेवतो. इथं टाकलेला आहे काढून, तर उभा करून ठेवलेला आहे. ह्या दिवसात पाण्याचं प्रमाण जास्त असतं हिरव्या चाऱ्यात आणि ते कमी करण्यासाठी आपण ठेवतो काढून. ऊन आहे अजून आणि ह्या उन्हातच आम्ही आता शेळ्यामध्ये घालणार आहोत. तर गाय आणि म्हैस पण बांधून झाली आणि गाई म्हशीच्या खाली टाकलंय पाणी, जरा खरटे विचून घेतलेत, तुम्हाला दाखवते हो का. असं थोडं पाणी मारून घेतलंय आपण आणि खरटे वेचलेत. तर तुम्हाला दाखवते बघा, चिंचचे फंटे टाकले होते, एकच फंटा दिसायला लागला इथं. तर चिंचचे फंटे टाकले होते, तर अधूनमधून जसं जमल तसं आम्ही बाहेरचे वेगवेगळ्या झाडाचे फंटे आणून टाकत असतो शेळ्यांना. तर आपला आजचा विषय आहे की शेळी पालनात, बंदिस्त शेळी पालनात थंडीचं नियोजन कसं असावं, थंडीच्या दिवसात कसं नियोजन करावं, ह्याबद्दलचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आपण प्रत्येकानं स्वेटर बाहेर काढले असेल कानाला बांधायला, टोपी अगर काय जी तुम्ही बांधत असाल, रुमाल ती बाहेर काढला असेल, तर आपल्याला जशी थंडी लागती तसंच शेळ्यांना पण थंडी लागती. तर बंदिस्त शेळी पालनात जरा सेन्सिटिव्ह असतात शेळ्या आणि मुक्त शेळी पालनातल्या थोड्या व्यायाम हे असते, त्यांना बाहेर फिरणं असतं, त्याच्यामुळं वेगवेगळे चारे खाण्यामुळं इम्युनिटी चांगली असते त्यांची. तर बंदिस्त शेळी पालनात कसं नियोजन असावं आणि आमचं काय काय नियोजन आहे तर ते सांगते तुम्हाला. तर आम्ही उन्हाळा फक्त हिरवा चारा जसा आहे तसा टाकतो आणि हिवाळा पावसाळा आम्ही असा आधी कट करून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी टाकतो. तर त्याचं कारण हे आहे की पाण्याचं प्रमाण जर शरीरात कमी गेलं तर लघवी कमी होते शेळ्यांना आणि लघवी कमी झालं तर गोटा कोरडा राहते. गोटा कोरडा राहिला तर शेळ्यांना थंड लागत नाही. तर सत्तर टक्के तर आम्ही कडबा आणि गुळीच टाकतो आणि फक्त वीस टक्के हिरवा चारा असते आमचा. तर त्याच्यात तीस टक्के हिरवा चारा असते, तर त्याच्यात पण आम्ही काय करतो की आदल्या दिवशी काढून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी टाकतो, तर त्याच्यातलं पण पाण्याचं प्रमाण आम्ही कमी कर करण्याचा प्रयत्न करतो. तर त्यामुळं काय होते की जी लघवी होते तर ती म्हणजे त्यांना गार लागत नाही, कमी प्रमाणात होते लघवी शेळ्यांना. आणि आमच्या गोट्यात मुरूम आहे बरं का, तर त्याच्यामुळं ती लघवी जरी केली शेळ्यांनी तरी ती जमिनीत जाती, मुरून जाती आणि त्यामुळं तेवढा प्रॉब्लेम होत नाही. तर ज्यांच्या शे शेळ्याच्या खाली कोबा किंवा फरशी असेल तर त्यांना जास्तच काळजी घेण्याची गरज आहे. तर त्यांनी फोकस लावायचे आहेत, पण आमच्या इथं तर आम्ही फोकस लावू शकत नाहीत. आमच्या दिवसभरात आता आज पाच वेळेस लाईट गेली दिवसभरात आणि रात्री पण सतत लाईट जाते आमची, तर फोकस लावणं ही शक्य नाही आमच्या इथं. तर आम्ही असं करतो की संध्याकाळी लवकर शेळ्यामध्ये घालतो आणि आमचं मुरूम असल्यामुळं शेळ्या आत्ताच घातल्या का मध्ये की त्यांच्या खालची जमीन गरम होती आणि त्याच्यामुळं त्यांना गरम राहते. तर आत्ताच घातल्या का आता ही ऊन आहे आणि थंड लागायच्या आधीच आता वारा सुटते थंड, तर त्याच्या आधीच आम्ही शेळ्यांना म्हणजे रात्रीच्या निवाऱ्यात कोंडत टाकत असतो. तर असं आहे. आणि जर तुम्ही खुराक देत असाल तर त्याच्यात मका, गहू आणि पेंड असेल तर मका गहू थोडीशी कमी करता येईल आणि जास्त प्रमाणात पेंड घालायची, शेंगदाणा पेंड किंवा खपरी पेंड, तर ती त्याच्यामुळं पण शरीर गरम राहते बरं का. तर आम्ही काय करतो की दरवर्षी ह्या टायमाला आमच्याकडं असते
सोयाबीन, तर ती सोयाबीन आम्ही शेळ्यांना टाकतो. मक्काचं प्रमाण थोडं कमी करायचं आणि सोयाबीनचं थोडंसं जास्त प्रमाण टाकतो आम्ही. आणि सकाळी खुराक जास्त प्रमाणात जर सोयाबीनचा पेंडीचा असला तर शेळ्यांना थंडी जरा सोपी जाते. तर असं नियोजन आहे. आणखी काही राहिलं असलं तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडं जर शेळीपालन असेल, बंदिस्त शेळीपालन, तर तुमचं हिवाळ्यात कसं आहे नियोजन त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.